मराठा इतिहासातील किंवा आपल्या हिंदूंच्या इतिहासातील एक सगळ्यात काळा दिवस म्हणजे फाल्गुन मध्य अमावस्या धर्मवीर बुधभूषणकार छत्रपती संभाजी महाराज यांची या दिवशी औरंगजेबाकडनं म्हणजेच मुघल सल्तनीकडनं निर्घृण हत्या करण्यात आली हा इतिहासातील एक सगळ्यात काळा दिवस मराठ्यांची एक भळबळती जखम जी की कित्येक शतकं गेली आणि कित्येक शतक येतील तरी पण ती जखम भरून निघणार नाही फाल्गुन कृष्ण अमावस्येला तो काळा दिवस आला म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांची निर्गृण हत्या औरंगजेबाकडनं करण्यात आली ती हत्या जिथे करण्यात आली ते ठिकाण आज श्री क्षेत्र तुळापूर म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्याच्या अगदीच पाच ते दहा किलोमीटरच्या नदीच्या पलीकडील तीरावर वडू बुद्रुक म्हणून जेथे छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे फेकण्यात आले तर या दोन्ही क्षेत्रांना आज आपण भेट देणार आहोत आल्यावर एक भव्य कमान जेथे संभाजी महाराजांचा वाघाचा जबडा फाडतानाचा मूर्ती आपले लक्ष वेधून घेते आणि या कमानतून आत गेल्यावर उजव्या बाजूला महाराजांचा अजून एक पुतळा आपल्या लक्षात येतो आणि डावीकडे महाराजांची समाधी असून येथे नतमस्तक होण्यासाठी सर्व येत असतात श्री क्षेत्र तुळापूर येथे आल्यावर येथे असणारे वातावरण आपले मन अगदी छिन्न अपले अपले करून टाकते येथे आल्यावर आपल्याला आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना किती यातना झाल्या असतील याचा विचार करूनच फक्त घहीवरून येते औरंगजेब हा त्यावेळेस येथेच या तुळापुराच्या जवळच मुक्कामी होता कारण की येथे असणारे इंद्रायणी भामा आणि भीमा या नदीचा त्रिवेणी संगम येथे कधीच पाण्याचे दुर्लभ्य नसल्याने मुघली फौजेला येथे राणे औरंग्याला योग्य वाटले त्यामुळे महाराजांना ज्यावेळेस या तुळापूरला मारण्यात आले त्यावेळेस त्यांचे तुकडे हे वडूला नदीच्या पलीकडे फेकण्यात आले तर तेथे देखील महाराजांची समाधी आहे जिथे छत्रपती संभाजी महाराजांना मारण्यात आलं त्या हो या त्रिवेणी संगमावरील असणाऱ्या तुळापूर येथे आज आपण आलेलो आहोत भामा भीमा आणि इंद्रायणी या नदीच्या या तीरावर या त्रिवेणी संगमावर असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या या समाधीला ज्यावेळेस आपण भेट देतो त्यावेळेस आपले मन हे गहीवरून येते खूप भाविक खूप शिवभक्त शंभू भक्त येथे येतात आणि आपल्या महाराजांना येथे श्रद्धांजली वाहतात छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची उभारणी केली ती आपल्या सगळ्यांना एक स्वधर्म आणि स्वाभिमान युक्त जीवन जगता यावं आणि ते स्वराज्य टिकावं हो म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती या पेटत्या यज्ञकुंड्यात दिली या इंद्रायणी भामा आणि भीमा याच्या त्रिवेणी संगमावर खूप पूर्वापार खूप प्राचीन अशी मंदिरं आहेत शिवशंकर विष्णू मंदिर गणपती बाप्पाचे मंदिर विठ्ठलाचे मंदिर इत्यादी इथे खूप मंदिरं असून येथे आल्यावर आपण या मंदिरांचे देखील नक्की दर्शन घ्यावे सोळापूर ते वडू हा कच्च्या रस्त्याचा थोडासा मार्ग ओलांडल्यावर आपण नदीच्या पलीकडे वडू बुद्रुक या गावाकडे येतो येथे आपल्याला कमन आपली वेधून घेते आणि आत गेल्यावर आपल्याला एक मंदिर दिसते असे म्हणतात ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे या गावात फेकण्यात आले त्यावेळी येथील ग्रामस्थ शिवले व देशमुख यांनी त्यांचा अंत्यसंस्कार घेतला म्हणून या वीर पुरुषांचे देखील येथे स्मारक लक्षात येते तुळापूर प्रमाणे आपल्याला या वडू बुद्रुकचा परिसर देखील स्वच्छ आणि टापटीप ठेवलेला दिसतो छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या समाधी सोबतच आपल्याला येथे एक म्युझियम आणि तसेच छत्रपती संभाजी महाराजांचा एक पूर्णाकृती मेघडंबरी असलेला देखील लक्ष वेधून घेतो किती यातना भोगल्या असतील आपल्या महाराजांनी आपला हिंदू धर्म आणि स्वराज्य औरंग्याला नाही द्यायचे म्हणून या विचाराने प्रेरित होऊन आपण आपल्या आयुष्यात देखील प्रेरणा घेऊ शकतो आणि पुढे जायचा मार्ग आपल्याला येथून मिळू शकतो छत्रपती संभाजी महाराजांच्या या समाधीजवळ नतमस्तक होताना आपल्याला खूप गही वरून येते छत्रपती संभाजी महाराजांसोबत आपल्या प्राणांची आहुती देणारे त्यांचे मित्र कवी कलश यांची समाधी देखील प्रशासनाने बाजूला बांधलेली आहे कविकलशांच्या या समाधीचे देखील आपण मनोभावे दर्शन घ्यायचे आणि कविकलशांनी औरंगजेबाच्या दरबारात छत्रपती संभाजी महाराजांवर म्हणलेली कविता यावन रावन किसाबा ही नक्की आठवायची आता या म्युझियमची थोडीशी सफर आपण करूयात म्युझियममध्ये आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनक्रमातील काही चित्र आणि तसेच त्या काळातील हत्यार, म्हणजेच तलवारी मडू गोफण भाले इत्यादी आपल्याला पाहायला मिळतात महाराजांनी आपल्या या धर्मासाठी आणि देशासाठी स्वतःचे बलिदान दिले आज जेव्हा आपण महाराजांचा जागर करतो त्यावेळेस आपण सगळ्यांनी एवढेच लक्षात ठेवायचे की आपले महाराज कुठेही गेलेले नाही आहेत आपले महाराज आपल्या सोबतच आहेत जिथे आपण चांगलं वागतो जिथे आपण विधायक कार्य करतो तिथे आपले महाराज आपल्या सोबत आहेत आणि आपल्याला आशीर्वाद देत आहेत छत्रपती शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय जय महाराष्ट्र तसे पाहता ही दोन्ही क्षेत्र आपल्या प्रत्येक हिंदूने भेट द्यावी अशीच आहेत आणि आपण एकदा तरी आयुष्यात येते नक्की भेट द्यायला यावं